बेस्ट पतपेढीची निवडणूक फारशी गांभीर्याने घेण्यासारखी नाही, मतदार कोण होते हेही आम्हाला माहिती नाही, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. तर राज ठाकरेंनी सुद्धा यावर भाष्य केलंय.
तीन
अहो, प्रश्न असा आहे, त्या निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे.
अहो, एका पतपेढीची निवडणूक आहे ती. ती काय महाराष्ट्राची, लोकसभेची, महानगरपालिकेची निवडणूक आहे का? आम्हाला त्या पतपेढीत नक्की कोण मतदार आहे तेही माहीत नाही. बरं, ती का आमच्याकडे होती का? नाही, मला त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही. मी वारंवार सांगतो, हे विषय दिल्लीत चर्चेचे नाही आहेत ना. हे बी एस टीच्या एखाद्या बस आग्रामधली चर्चा आहे ती. तुम्ही त्याला इतकं भव्य स्वरूप देताय. महापालिकेसंदर्भातल्या कोणत्या विषयावर मी कधी चर्चा करत नाही, तो माझा विषय नाही. त्यासाठी आमचे वेगळे लोक आहेत, वेगळे प्रवक्ते आहेत. ज्यांनी ती निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली, तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत. मला इथे उत्तरच